नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाणीपुरी कशी बनवायची, तिखट पाणी कसं बनवायचं, गोड पाणी कसं बनवायचं. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट थोडंसं कमीच घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. आता एका पातेल्यामध्ये 1 लिटर मी पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे. आपण जी पाणीपुरी बनवणार आहोत ती 15 ते 20 लोकांसाठी बनवणार आहोत. एकदम आरामात त्यांच्यासाठी एवढी पाणीपुरी बस होते. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकूया. अर्धा चमचा धने पावडर टाकली आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकली, पाव चमचा चाट मसाला टाकलाय, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर टाकली. चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकलं. हे सगळं साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आहे. बाहेर गाड्यावर भेटते एकदम तशी ही पाणीपुरी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने ही पाणीपुरी एकदा नक्की करून बघा. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लिंबू. लिंबाने सुद्धा आपल्या ह्या तिखट पाण्याची चव एकदम अप्रतिम लागते. तर एक पूर्ण लिंबू मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला शेवटी टाकायचं आहे पाणीपुरी मसाला. तर एक पूर्ण भरून चमचा याच्यामध्ये पाणीपुरी मसाला टाकला. छान असं मिक्स करून घेतलं आणि मस्त चटपटीत आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा थंड करून मस्त असं पाणीपुरीसोबत खाऊ शकता. आता आपण बनवणार आहोत गोड पाणी. त्यासाठी 200 ग्रॅम चिंच मी थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये 15 मिनिटं भिजवून घेतलेली आहे. आता 15 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ही अशी हाताने चोळून घेऊन याचा सर्व रस काढून घ्यायचा आहे. तर बघा, छान अशी हाताने ही चिंच मी चोळून घेतलेली आहे. ही चिंच आता अशीच आपल्याला चोळून झाली की चाळणीने एका चाळून घ्यायची आहे. आता परत एका पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ तुम्ही खिसूनसुद्धा टाकू शकतात किंवा असा जरी टाकला तरीही चालेल. तर इथे मी 500 ग्रॅम गूळ पाण्यामध्ये ठेवून गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण गाळून घेतलेलं चिंचेचं पाणी टाकून घेतलं आणि मस्त अशी ह्याला 10 मिनिट आपल्याला गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे मस्त असं आपल्या गोड पाण्याला चवसुद्धा येते आणि छान घट्टपणासुद्धा येतो.
आता याच्यामध्ये सुद्धा आपण मसाले टाकणार आहोत. तर अर्धा चमचा धने पावडर टाकायची आहे, पाव चमचा जिरे पावडर, जिरे तव्यावर भाजून घेतले तरीही चालतील, चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, हे सगळं साहित्य टाकून त्याला 10 मिनिटं उकळी काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपण पाणीपुरीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी 1 किलो बटाटे मी शिजवून याची साल काढून घेतली, ते नंतर छान असे मॅश करून घेतले, एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये टाकायचा आहे आपला कांदा. एक मोठा साईजचा कांदा मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकून एक हिरवी मिरची आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या बारीक पेस्ट करून याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकून हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही पाणीपुरी मी माझ्या मुलाच्या बर्थडेसाठी बनवली होती. तर भरपूर असे लहान मुलंच ही पाणीपुरी खाणार होते, त्यामुळे तिखट मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य मिक्स झालं की बघा मस्त असा आपला आतमध्ये भरायला मसालासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये शिजवलेले वाटाणे किंवा हरभरेसुद्धा टाकू शकता, त्यामुळे सुद्धा याची चव आणखी एकदम छान लागते. आता आपण लगेच पाणीपुरी तळून घेऊया. इथे मी 400 पाणीपुरी तळायला घेतली होती. छान तेल गरम करून घेतलं. तर आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, म्हणजे तेल एकदम कडकडीत गरम करायचं नाही, नाही तर आपली पाणीपुरी एकदम अशी निब्बर होते, छान अशी फुलून कुरकुरीत होत नाही. तर तेल थोडंसं गरम झालं की गॅस कमी करून घ्यायचा. त्यामध्ये भरपूर अशा पाणीपुरी टाकून छान अशा झाऱ्याने हलवून सगळीकडून आलटून पलटून मस्त अशा तळून घ्यायच्या. गॅस अजिबात आपल्याला वाढवायचा नाही, गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. तर एकदम मस्त अशी ही पाणीपुरी झाली होती, सर्व मुलांनी आवडीने खाल्ली. तर 20 पेक्षा जास्त जणांनी ही पाणीपुरी खाल्ली तरीही तिखट पाणी गोड पाणी संपलेलं नव्हतं. तर तुम्हीसुद्धा ही पाणीपुरीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आता याप्रमाणे मी सर्व अशा पाणीपुरी तळून घेतल्या होत्या. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरातल्या साहित्यामध्येच बनवलेली आहे आणि एकदम झटकीपट बनवून तयार होते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.